नमस्कार मित्रांनो, मी RAKESH DESHMUKH. मागील काही दिवसामध्ये आपण बघितलं असेल की बऱ्याचशा कंपन्या या गुजरातला गेल्या, त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रामध्ये रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे, पुढे भविष्यात होणार आहे. आता हे मी तुम्हाला का सांगतो, त्याचं कारण असं आहे की पुन्हा मुंबईचं मध्यवर्ती जे ठिकाण आहे कर्जत, पुन्हा मुंबईचं मध्यवर्ती ठिकाण कर्जत रेल्वे स्थानक, कर्जत जंक्शन हे सेंट्रल रेल्वेमध्ये येतं ते. त्या ठिकाणी आपण जर बघाल तर आरक्षित जी खिडकी आहे, ज्या ठिकाणी आपण आरक्षण रेल्वेचं जर आपल्याला आरक्षण घ्यायचं असेल, आरक्षित बुकिंग करायचे असेल तिकिटाची, तर त्या त्या ठिकाणी आपण फॉर्म घेतो. तर तुमचे फॉर्म, तो फॉर्म प्रथमतः मी तुम्हाला दाखवतो. पश्चिम रेल्वे, वेस्टर्न रेल्वे आरक्षण रद्दकरण मांग पत्र रिझर्वेशन कॅन्सलेशन रिक्वेशन फॉर्म असा हा फॉर्म आहे. इंग्रजी भाषेमध्ये हा जो फॉर्म आहे तुम्ही पाहू शकाल. आणि त्याच्या मागच्या साईडला जर बघाल तर मागील साईड जर बघाल तर अशी आहे ती, गुजराती भाषेमध्ये ते लिहिलेलं आहे, बघा तुम्ही. पुढची साईड इंग्लिश, मागची साईड गुजराती. एखादा शिक्षित व्यक्ती असेल, शिक्षित प्रवासी असेल तर तो त्या ठिकाणी इंग्रजीमध्ये फॉर्म फिलअप करू शकतो आणि आपलं जे तिकीट आहे ते रेल्वेचं आरक्षित तिकीट तो प्राप्त करू शकतो. परंतु जो अशिक्षित असेल, ज्याला तिन्ही भाषेचं ज्ञान नसेल, इंग्रजी, हिंदी आणि गुजराती या तिन्ही भाषेचं त्याला ज्ञान नसेल, तर तो हा फॉर्म फिलअप कसा करणार? जेव्हा आपण एखादा कुठलाही कारभार आपण जेव्हा करतो तेव्हा एक सर्वसामान्य गरीब व्यक्तीला केंद्रबिंदू ठेवून तो कारभार अनिवार्य आहे. परंतु आता जर बघाल तर ही अशी इंग्रजी भाषेत लिहिलेलं आहे, पाठीमागे गुजराती भाषेत. तर महाराष्ट्राचं गुजरातीकरण करणं चालू आहे का आणि रेल्वे प्रशासन त्याला पाठबळ देत आहेत का, हा ह्या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. आज देशातील जर बघितलं तर अग्रगण्य ही सेवा पुरवणारी रेल्वे प्रशासन आहे. रेल्वेचा कारभार जर बघितली, रेल्वे यंत्रणा ही सक्षमपणे पूर्ण देशामध्ये व्यवस्थित ती कारभार करत आहेत आणि ती प्रवाशींना एक दळणवळणाचं ते एक साधन आहे. आणि नक्कीच ह्या निमित्ताने मी ह्या मुद्द्यावर रेल्वे प्रशासनाचा मी ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. परंतु ही हे जे केलेलं आहे, तुम्हाला महाराष्ट्राचं गुजरातीकरण करायचं आहे का? तुमचं त्यात रेल्वे प्रशासनाचं पाठबळ आहे का?
आज बघा मित्रांनो, वारंवार अशा घटना का घडतात? प्रश्नचिन्ह निर्माण होतो की महाराष्ट्राचं गुजरातीकरण करणं चालू आहे का? आत्ता जर मागे जर तुम्ही बघाल तर एका महिलेला मुंबईमध्ये फ्लॅट दिला नाही. का दिला नाही? का ती महाराष्ट्रीयन नव्हती म्हणून. त्यानंतर आत्ता रिसेंटली एक दोन तीन दोन दिवसापूर्वी कालचीच घटना असेल, अंधेरीसारख्या शहरामध्ये मरोल एम I D सीमध्ये एका कंपनीने एक जाहिरात दिली होती, व्हॅकन्सी दिली होती. त्या व्हॅकन्सीमध्ये त्यांना नॉन महाराष्ट्रीयन मुलगा पाहिजे, म्हणजे काय, मराठी मुलगा नको. प्रकरण काय ते थोडंसं आपण नेमकं समजून घेऊया. म्हणजे कसं आहे, विषय जरी रेल्वेच्या संदर्भात जरी असला तरी पण त्या विषयाला निगडितच हा विषय आहे. प्रकरण नेमकं काय ते आपण समजून घेऊया. मरोळ येथील आर्या गोल्ड नावाच्या कंपनीमध्ये डायमंड फॅक्टरीमध्ये प्रोडक्शन मॅनेजर रिक्त जागा भरली जाणार आहे. या पदावर काम करणाऱ्या उमेदवाराला दरमहा पंचवीस हजार ते बासष्ट हजार सातशे साठ रुपये पगार दिला जाणार आहे. मात्र यासाठी एक अट घालण्यात आली आहे. या अटीचा या पोस्टमध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. कुठली अट? उमेदवार हा नॉन महाराष्ट्रीयन असला पाहिजे. म्हणजे काय, उमेदवार हा मराठी मुलगा नको. या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही कारभार करताय, उद्योग करताय, व्यवसाय करताय, जर व्यवसाय करत असताना तुम्हाला कंपनीमध्ये तुमच्या काम करायला मराठी मुलगा नको. म्हणजे असे वारंवार ह्या ज्या घटना आपण पाहतो, उघड्या डोळ्याने बघतो, तर नक्कीच मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, महाराष्ट्राचं गुजरातीकरण करणं चालू आहे का? बघा, हा विषय जरी ह्या भाषिकचा असला तरी पण बघा मित्रांनो, सर्व धर्म समभावाच्या ह्याच्यामध्ये आपण वावरत असतो, जगत असतो आणि स्वाभाविक तसंच जगलं पाहिजे. आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही ह्या गोष्टीची काळजी दखल आपण सर्वांनी घेतली पाहिजे. परंतु हे काम करत असताना हे हे जे प्र प्रशासन जे संबंधित प्रशासन जेव्हा त्या ठिकाणी काम करतं त्या ठिकाणी ह्या संबंधित गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. हा रेल्वे कारभार जो चालतो, रेल्वे प्रशासन आहे, तुम्ही एवढं ह्या गोष्टीची दखल का नाही घेतली? कर्जतसारख्या रेल्वे स्थानकांवर तुम्ही आरक्षित फॉर्म देताय, तो आरक्षित फॉर्म इंग्लिश आणि गुजराती भाषेमध्ये त्या ठिकाणी प्राप्त होतात, तर ह्या गोष्टीची दखल घेणार कोण? आज जर बघितला तर महाराष्ट्र सरकारच्या प्रगत राज्यामधून केंद्र सरकारला केंद्राला महसूल इतक्या मोठ्या प्रमाणात जातो, त्याची पोचपावती म्हणून आम्हाला अशा पद्धतीने वागणूक मिळते का? दुजाभाव आम्हामध्ये केला जातो का? ह्या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. बघा, आमचे गुजराती बांधव आहेत, मारवाडी बांधव आहेत, सगळे आमचे समाज, मुस्लिम बांधव आहेत, सगळे आम्ही एक गुण्यागोविंद राहतो, तो भाग वेगळा आहे. परंतु ज्या प्रांतामध्ये, ज्या राज्यामध्ये तुम्ही कारभार करताय त्या राज्याची तुम्ही भाषा, त्या ठिकाणी भाषेचा सन्मान हा केलाच पाहिजे. मग प्रश्न उपस्थित होतो, ह्या महाराष्ट्रात राहून आमच्या मराठी भाषेचा, मराठी अस्मितेचा काय तुम्ही सन्मान करता की नाही? अत्यंत निषेधार्ह ही घटना आहे. हे तुम्ही ह्या गोष्टीचं तुम्ही पालन करा. ह्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला कारभार करायचा असेल, ह्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, ह्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काही उद्योगधंदे करायचे असेल, तर तुम्ही जे राज्याच्या अंतर्गत जे निकष, जे नियम घालून दिले त्या नियमाचं तुम्ही पालन करा, जेणेकरून अशा ज्या घटना घडतात, ज्या अनुचित घटना घडतात त्या घडणार नाहीत, वाद होणार नाहीत. तर त्या पद्धतीने मग मराठी मुलांचं गळचेपी करण्याचं त्या ठिकाणी आपला काय प्रयत्न आहे, ह्या ठिकाणी आम्हाला प्रश्न उपस्थित होतो. नक्कीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी रेल्वे प्रशासन असेल, कर्जत रेल्वे स्थानकाच्या संदर्भात जे संबंधित जे रेल्वेच्या संबंधित जे संघटना असतील त्या संघटनेने नक्की ह्या ह्या गोष्टीची दखल घ्यावी, जेणेकरून अशा घटना वारंवार होणार नाहीत. मागील दिवसामध्ये म्हणजे मागच्याच हप्त्यामध्ये आपल्या देशाचे रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णव या ठिकाणी कर्जतचा असेल तसेच मुंबईचा त्यांनी दौरा केला. तर नक्कीच हा त्यांनी दौरा केला तर आपण त्या ठिकाणी नक्कीच आशा करूयात की महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी, विशेषतः कर्जतकरांसाठी काही गाड्या, नवीन गाड्या उपलब्ध करून देतील. तसेच कोरोनाच्या कालखंडामध्ये ज्या कर्जतकरांसाठी ज्या गाड्या रद्द करण्यात आल्या, त्यांचे थांबा रद्द करण्यात आला, तो पुन्हा ते चालू करतील आपण अशा आशा करूयात आणि नवीन गाड्या आपल्यासाठी उपलब्ध करून देतील अशी आपण त्यांच्याकडून आशा करूयात. आणि येणाऱ्या रेल्वे बजेटमध्ये ते आपला नक्कीच महाराष्ट्राचा, मुंबईचा आणि कर्जतकरांच्या नक्कीच प्रवाशांच्या दृष्टीने एक सकारात्मक पाऊल उचलतील आणि त्या दृष्टीने ते काम करतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.